होय पवनचे पप्पा, आमच्या पप्पांनी तुम्हाला चार गाड्या दिल्या, पण तुम्ही आज मला एखादी साडी सुद्धा घेतली नाही का?
काय ग अर्पिता? हां. बरं.
नाही किती खडूस म्हणायचंय तुम्ही.
अगं अर्पिता, अं, एवढ्या गाड्या दिल्या त्या का नाही, त्याच्यावर आता मी एक उखाणा असा घेतो बरं का.
काय? हम्म? नाही, मीच घेते, तुम्ही राहूच द्या, तुम्हाला जमणार पण नाही ती.
ऐक तर, तू ऐक तर, सांगतो तुला बरं का.
मीच घेते.
ऐक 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 मी स-
साड्यावर साड्या, शंभर साड्या.
हां.
हं, म्हणा आता तुम्ही.
ऐक अर्पिता बरं का, साड्यावर साड्या शंभर साड्या, साड्यावर साड्या शंभर साड्या, आणि तुझ्या पप्पाने दिल्या तसल्या भंगार गाड्या बघ, काय एक पण गाडी नीट चालत नाही.
हम्म हम्म. जाऊ द्या, आमच्या पप्पांनी
बाजारला चाललं तर मधातच गाडी बंद पडती, ती पण पावसात. मग कसं करायचं ग सांग बरं. आणि त्या गाडीचा विशेष सांगतो तुला बरं का, एकदा बंद पडली का गॅरेज जवळ जास्त चालू होत नाही बघ. काय करायचं सांग बरं आता, काय तसल्या चार गाड्याला करा.
पण गॅरेज मध्ये तर गेल्यावर चालू होत असेल ना?
होते की पण.
हा, मग बाद झालं तेवढंच. खर्च करायला नको, सगळं फुकटच पाहिजे होय तुम्हाला.
अगं पण मला काय म्हणा,
एका आमच्या पप्पांनी एवढ्या कष्टाने चार गाड्या दिल्यात माहिती का तुम्हाला?
अगं तसं नाही अर्पिता.
आणि तुम्हाला खर्च पण करायला नको, तुमच्या गाडी असते तुम्हीच ते केलं.
अं, खर्च केला असता की, पण ह्याला पण खर्च करतोय की.
मग आता गाडी कोण वापरतय? तुम्ही वापरताय ना?